हाय, हॅलो, नमस्कार. मी आनंदी पितळे स्वागत करते तुमचं Tumchyasathi Special चॅनलमध्ये. तर कसे आहात सर्व? मजेत आहात ना? मस्त मस्त राहा. आणि तुम्हाला आज मी कोणता व्हिडिओ घेऊन आले तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलंच असेल. 7 दिवसांचं तुम्हाला मी चॅलेंज देते वेट कमी करण्याचं, weight loss करण्याचं, 7 days weight loss challenge. तर तुम्ही ॲक्सेप्ट करणार का ते? तर मी हा व्हिडिओ आज का बनवते त्याचं कारण तुम्हाला सांगते की बऱ्याच जणांची तक्रार असते की आम्ही ना 2-3 दिवस डाएट करतो पण नंतर चौथ्या दिवशी आमच्याकडनं काही होतच नाही डाएट. म्हणजे आम्ही 2-3 दिवस एकदम छान करतो, प्रामाणिकपणे करतो, पण चौथ्या दिवशी काय होतं, आम्हाला सगळी खायची काय काय इच्छा होते, वेगवेगळे पदार्थ, आणि मग पुन्हा आमचा डाएट कोलमडून पडतो, आम्हाला पुन्हा डाएट करायची इच्छा होत नाही. तर त्यांच्यासाठी खास मी आज व्हिडिओ बनवते आणि हा सगळ्यांनाच उपयोगी पडणारा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, माझ्यासोबत आजपासून आत्तापासून हे 7 डेज चॅलेंज घ्यायचं आहे वेट लॉसचं. म्हणजे काय होईल, या 7 दिवसात तुमचं वजन नक्की कमी होईल. तर चला तयार आहात ना? तर तुम्हाला मी सांगते तुम्हाला काय करायचं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला साखर, मैदा, तळलेले पदार्थ, गहू आणि भात हे बंद करायचे. म्हणजे गव्हाची चपाती तुम्हाला खायची नाही अजिबात आणि भात पण तुम्हाला खायचा नाही या 7 दिवसामध्ये. तर तुम्हाला आता काय करायचंय, तर तुम्हाला साखर, मैदा, बेकरी प्रोडक्ट्स, त्याच्यामध्ये मग बिस्किट आले, केक, पेस्ट्री, पिझ्झा, बर्गर हे सगळं तुम्हाला बंद करायचे. त्याचसोबत तुम्हाला भात देखील 7 दिवस बंद करायचा आहे आणि चपाती देखील तुम्हाला 7 दिवस बंद करायचे. त्याचसोबत तुम्हाला तळलेले पदार्थ तसेच बाहेरचे पदार्थ आणि चहा, कॉफी देखील तुम्हाला बंद करायची आहे. म्हणजे काय होईल की तुमचं वजन 7 दिवसात या कमी होईल. म्हणजे तुमची पहिली पायरी अशी आहे की तुम्हाला मी काय काय बंद करायचे ते तुम्हाला मी सांगितले. आता तुम्हाला काय करायचे पुढे, तुम्हाला सकाळी लवकर उठायचंय आणि सकाळी लवकर उठल्या उठल्या ब्रश वगैरे झाल्यावर तुम्हाला मस्त मस्त एक ग्लास गरम पाणी प्यायचंय. एक ग्लास गरम पाणी पिऊन झालं ना की नंतर काय करायचं, तुम्हाला अर्धा चमचा जिरं घ्यायचं, एक ग्लास पाण्यामध्ये टाकायचं, ते पाणी छान उकळून घ्यायचं आणि ते गाळून छान ते पाणी प्यायचं. आणि त्यानंतर मग छान एक्सरसाइज करायला घ्यायची. तुम्हाला कुठली जी जमेल ती एक्सरसाइज तुम्ही करा. 45 मिनिटं तुम्हाला शरीराला तुमच्या व्यायाम द्यायचा आहे. आणि मग जर तुम्हाला एक्सरसाइज करायला जमत नसेल किंवा तेवढा तुम्हाला वेळ नसेल किंवा त्याबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही छान भरपूर चालून यायचे, पटापट पटापट चालून यायचे. मस्त 1.5 ते 2 किलोमीटर पटापट पटापट चालत जा आणि रिटर्न या. रिटर्न आल्यानंतर तुम्हाला ब्रेकफास्ट करायचे, म्हणजे एक्सरसाइज नंतर किंवा वॉक करून आल्यानंतर तुम्हाला ब्रेकफास्ट करायचे. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला काय घ्यायचे, तर या 7 दिवसांमध्ये तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चिले घ्यायचे आहेत. म्हणजे काय, तर प्रोटीन आणि फायबरयुक्त असं तुम्हाला ब्रेकफास्ट घ्यायचे. तर ब्रेकफास्टमध्ये काय काय खायचं त्याचा सेपरेट व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो चॅनलवर नक्की चेक करा.
तर मी आय बटनवर देखील तुम्हाला त्याची लिंक देणार आहे, म्हणजे तुम्हाला आयडिया येतील की तुम्ही ब्रेकफास्टमध्ये काय काय घेऊ शकता. तर आता हे झालं ब्रेकफास्टचं. ब्रेकफास्ट झाल्यानंतर तुम्हाला भूक लागेल तर तुम्ही एखादं फळ खाऊ शकता. कोणती कोणती फळं खाल तर तुम्ही सफरचंद खाऊ शकता, तुम्ही कलिंगड खाऊ शकता, तुम्ही डाळिंब खाऊ शकता, तुम्ही संत्रा खाऊ शकता, तुम्ही मोसंब खाऊ शकता, तुम्ही पपई खाऊ शकता. ही फळं तुम्ही वेट लॉससाठी नक्कीच खाऊ शकता. आपण बोलतो ना की आपण एक 10 वाजता समजा ब्रेकफास्ट केला 9:30-10च्या दरम्यान, तर 11 11:30 समजा तुम्हाला भूक लागलीच तर तुम्ही एखादं फळ खाऊ शकता. आणि बाकीची फळं म्हणजे आंबा, त्यानंतर चिकू, केळं, द्राक्ष ही तुम्ही कमी प्रमाणात खा. आंबा तुम्ही सध्या खाऊ नका, कारण की वजन त्याच्याने वाढतं, आंब्यामुळे वजन वाढतं, तर त्यामुळे आंबा तुम्हाला या 7 दिवसात अजिबात खायचा नाहीये. आणि तुम्ही अजून एक फळ सांगते, ती कलिंगड तुम्ही खाऊ शकता. जर मध्ये तुम्हाला भूक लागली तर तुम्ही थोडंसं कलिंगड देखील खाऊ शकता. आता दुपारच्या जेवणात तुम्हाला काय काय घ्यायचे, तर दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला जेव्हा दुपारच्या जेवणाची वेळ होईल तेव्हा मस्त तुम्हाला एक ग्लास छान पाणी प्यायचे. तुम्हाला दिवसभरात ना 3.5 ते 4 लिटर पाणी प्यायचे म्हणजे प्यायचे, तरच तुमचं वजन हे कमी होणार आहे. तर जेवणाच्या आधी तुम्हाला पाणी घ्यायचे आणि तुम्हाला त्यानंतर जेवायला बसायचे. जेवणाच्या ताटामध्ये तुम्हाला एक नाचणीची भाकरी किंवा मग बाजरीची भाकरी किंवा मग ज्वारीची भाकरी, या तीनपैकी तुम्ही कोणतीही एखादी भाकरी घेऊ शकता. आणि तुम्ही उसळ घेऊ शकता कडधान्यांची, मोड आलेल्या कडधान्याची तुम्ही उसळ घेऊ शकता, किंवा जर उसळ नसेल तर वरण घेऊ शकता. वरण तर प्रत्येकाच्या घरात बनवलं जातंच, तर वरण तुम्ही घेऊ शकता. त्याचसोबत तुम्हाला एखादी पालेभाजी किंवा फळभाजी घ्यायची आहे. जर पालेभाजी असेल तर ती उत्तमच, नसेल तर फळभाजी असेल तर चालेल, किंवा ती नसेल तर तुम्ही एखादी शेंगभाजी घेऊ शकता, म्हणजे शेवग्याच्या शेंगांची तुम्ही भाजी घेऊ शकता किंवा गवारीची भाजी खाऊ शकता. तुम्हाला हवी ती छानशी भाजी तुम्ही खाऊ शकता, फक्त बटाट्याची भाजी तुम्ही खाऊ नका सध्या. त्याचसोबत तुम्ही ताटामध्ये एक वाटी दही घेऊ शकता आणि जर दही नसेल तर एक ग्लास तुम्ही ताक पिऊ शकता. अजून एक सांगायचं राहिलं, तुम्हाला ताटामध्ये दुपारच्या जेवणामध्ये सॅलड घ्यायचे. तर सॅलडमध्ये तुम्हाला काय काय घ्यायचे, तुम्ही काकडी, टोमॅटो, गाजर, बीट, मुळा, कोबी असे विविध प्रकारचे सॅलड तुम्ही जेवणात घेऊ शकता. तुमच्या परिपूर्ण ताटामध्ये काय काय असायला पाहिजे हे तुम्हाला मी सांगते. एकतर नाचणीची भाकरी पाहिजे किंवा बाजरीची पाहिजे, किंवा मग तुम्ही ज्वारीची देखील भाकरी घेऊ शकता. त्यासोबत तुम्ही उसळ किंवा वरण घेऊ शकता. सोबतच तुम्हाला एखादी पालेभाजी किंवा फळभाजी घ्यायची आहे. त्याचसोबत तुम्हाला एक वाटी दही किंवा दही नसेल तर ताक घ्यायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सॅलड घ्यायचे तुम्हाला, ते सुद्धा भरपूर, म्हणजे एका ताटाचे 4 भाग करायचे. एका साईडला तुम्हाला भाकरी ठेवायची आहे, एका साईडला तुम्हाला तुमचे सॅलड ठेवायचे, एका साईडला तुमच्या भाज्या ठेवायच्या आणि एका साईडला तुमचं ताक किंवा दही ते ठेवायचे. तर हे झालं दुपारच्या जेवणाबद्दल. आता दुपारचं जेवण झालं त्यानंतर अर्धा तासाने तुम्ही पाणी प्यायचंय. जेवल्या जेवल्या लगेच पाणी तुम्हाला प्यायचं नाहीये. अर्धा तासानंतर पाणी पिऊन झालं की मध्ये आधी तुम्हाला पाणी पितच राहायचंय कंटिन्यू. मध्ये आधी तुम्ही नारळ पाणी सुद्धा पिऊ शकता.
त्यानंतर जेव्हा तुम्हाला संध्याकाळी भूक लागेल, म्हणजे 4-5च्या दरम्यान तुम्हाला भूक लागू शकते, अजिबात चहा कॉफी घ्यायची नाहीये. त्याऐवजी तुम्ही ताक घ्या, एखादं फळ कापा, ते फळ कापून तुम्ही खा किंवा कडधान्य मस्तपैकी उकडून घ्यायची, मग ते हरभरे असतील किंवा मग मटकी असेल किंवा मूग असेल, तुम्हाला जे आवडेल ते कडधान्य तुम्ही भिजवलेलं कडधान्य उकडून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मस्त कांदा, लिंबू, टोमॅटो, मिरची, चाट मसाला टाकून तुम्ही त्याची छान गाजर वगैरे टाकून छान तुम्ही ती भेळ करू शकता आणि ती भेळ तुम्ही इव्हिनिंग स्नॅक म्हणून घेऊ शकता. हे तुम्हाला 7 दिवस कंटिन्यू करायचे. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, इव्हिनिंग स्नॅक झाल्यानंतर तुम्हाला छान संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायची आहे. म्हणजे संध्याकाळचं जेवण म्हणजे रात्रीचं जेवण हे तुम्हाला 7 ते 8च्या दरम्यान घ्यायचंय, उशिरा जेवायचं नाहीये. जर तुम्ही weight loss करताय तर तुम्हाला लवकर जेवलंच पाहिजे आणि हलकं फुलकं जेवण घेतलं पाहिजे. तर डिनरचे ऑप्शनसुद्धा मी दिलेले आहेत, त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा मी आय बटनवर वरती इथे देते, इकडे तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता आणि डिनरमध्ये तुम्ही काय काय घेऊ शकता हे तुम्हाला कळेल. तरी पण तुम्हाला थोडक्यात मी आता सांगते. तर तुम्ही डिनरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सूप घेऊ शकता, म्हणजे टोमॅटो सूप, गाजर सूप, बीटाचं सूप, कॉर्नचं soup, mix vegetable soup, broccoli soup, mushroom soup, chicken soup किंवा अजून बरेच ऑप्शन आहेत जे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत आणि व्यवस्थित स्पष्टीकरणही दिलेलं आहे. आणि दोन सूपचे प्रकार मी रेसिपीसुद्धा दाखवलेले आहेत, तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा, एकदा चेक करा चॅनलवर, त्यामुळे तुम्हाला आयडिया येईल तुम्ही डिनरमध्ये काय घेतलं पाहिजे. तर हे डिनर तुमचं झालं, सूप पिऊन झालं डिनरमध्ये, त्यानंतर तुम्हाला छानपैकी शतपावली करायची. थोडी शतपावली झाली तर रात्री तुम्हाला भूक लागलीच झोपताना, तर तुम्हाला एक कप म्हणजे छोटा चहाचा कप असतो ना आपला, तर तो कप भरून तुम्हाला कोमट दूध घ्यायचे, पण साखर टाकायची नाही, फक्त दूध घ्यायचे. तुम्ही हवं तर दुधामध्ये हळद टाकून घेऊ शकता, छान लागतं तेही. तर तुम्ही तसं दूध घ्यायचे जेणेकरून तुम्हाला जर भूक लागली असेल तर ती भूक तुमची त्यात भागेल. आणि तुम्हाला नाही जमलं कोमट दूध घ्यायला किंवा जरी तुम्ही दूध घेतलं आणि तरी पण तुम्हाला थोडीशी भूक असेल तर तुम्ही आपले भाजलेले चणे असतात ना, जे आपण लहानपणी खूप खायचो आणि आपण लहानपणीच काय आपण आताही खातो ते, तर ते भाजलेले चणे तुम्ही खाऊ शकता, त्याने सुद्धा वजन झपाट्याने कमी होतं. तर हा झाला दिवसभराचा diet plan. तर हा diet plan तुम्हाला डे 1 पासून डे 7 पर्यंत तुम्हाला हा diet plan फॉलो करायचा आहे. बघा हा, 7 दिवस जर तुम्ही हा diet plan फॉलो केलात ना तर मी तुम्हाला खात्रीने सांगते 8व्या दिवशी तुम्ही स्वतःहून तो फॉलो कराल. आणि 7 दिवसात पहिल्या दिवशी तुम्ही चेक करा तुमचं वजन किती किलो आहे ते लिहून ठेवा कुठेतरी, आणि 7 दिवसानंतर पुन्हा तुमचं वजन करा आणि बघा नक्की तुमचं वजन या डाएट प्लॅननी कमी झालेलं असेल. जर तुमचं वजन कमी झालं असेल ना तर तुम्ही हा diet plan नक्कीच कंटिन्यू करा आणि बऱ्याच ताईंचं वजन याच्यामुळे कमी झालेलं आहे. मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांची नावं नक्कीच घेणार आहे.
दोन ताई आहेत ज्यांचं वजन छान कमी झालेलं आहे. याच्या आधीही 4 जणींचं वजन खूप छान प्रकारे कमी झालं होतं. मी व्हिडिओमध्ये त्यांची नावं देखील घेतली आणि स्क्रीनशॉट देखील टाकला होता. पण आज एक कमेंट वाचल्या तर दोघींचे छान वजन कमी झालेलं आहे, तर त्यांची नावं मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की घेणार आहे. तर तुम्ही सांगा, जर तुमचंही कोणाचं वजन कमी झालं असेल आपल्या डाएट प्लॅननी तर तुम्ही सांगा, मी तुमचंही नाव व्हिडिओमध्ये नक्की घेईन. आणि तुमचं अभिनंदन सगळ्यांचं की तुम्ही छान छान weight loss करताय आणि ज्यांच्याकडनं weight loss होत नाहीये, डाएट होत नाहीये, तर त्यांच्यासाठी हे 7 दिवसाचं weight loss challenge आहे. मग करणार ना ॲक्सेप्ट चॅलेंज? नक्कीच ॲक्सेप्ट करा तुम्ही आणि मला सांगा कमेंट करून कोण कोण हे चॅलेंज ॲक्सेप्ट करणार आहे. बघा, ज्यांच्याकडनं डाएट अजिबात होत नाही, ज्यांना डाएट करणं अजिबात जमत नाही, ते देखील डाएट व्यवस्थित करतील आणि त्यांचं देखील वजन कमी होईल. आपल्याला फॅट टू फिट व्हायचं आहे. आपली जीवनशैली आपली थोडी बदलायची, आपली लाईफस्टाईल आपल्याला थोडीशी बदलायची आहे, आपल्या जीवनात थोडेसे बदल करायचे आहेत. जर तुम्ही 7 दिवस हे बदल केलेत ना तर बघा तुम्ही 8व्या दिवसापासून स्वतःहून हा डाएट फॉलो करालच, त्यासोबत तुम्ही हा कंटिन्यू कराल आणि तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं वजन तुम्ही आरामात कमी कराल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला ना? आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि हो, कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा कोण कोण चॅलेंज ॲक्सेप्ट करणार आहे. तर सांगा मला कोणी कोणी किती किती किलो वजन कमी केले आहे आतापर्यंत आणि कोण कोण माझ्यासोबत हे वेट लॉसचं 7 डेजचं चॅलेंज घेणार आहे. फक्त 7 दिवस. बघा, आज रविवार आहे, तर रविवारी आता तुम्ही हा व्हिडिओ बघताय तर आजपासून करा किंवा ठीक आहे उद्यापासून करा, पण नक्कीच करा आणि मला सांगा तुम्ही कधीपासून हा डाएट करताय तुम्ही, हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमचं स्वतःचं वजन नक्कीच कमी करा. हे बघा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, जाड असणं वाईट नाही, अजिबात वाईट नाही, उलट छान. पण आपल्या शरीराला कुठलेही आजार होऊ नये, आपल्याला आयुष्य एकच मिळालेलं आहे तर ते आयुष्य आपल्याला छान जगता यावं, एकदम फिट राहता यावं, यासाठी आपल्याला आताच डाएट करायचं आहे, diet plan फॉलो करायचा आहे आणि आपल्याला एकदम फिट व्हायचं आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच लाईक करा, कमेंट भरपूर करा आणि जे गरजू आहेत किंवा जे डाएट करायला कंटाळतात तर त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा किंवा ज्यांना डाएट खरंच करायचंय, तुमच्या आजूबाजूला जर कोणी अशी जाड व्यक्ती असतील, छान सुंदर जाड व्यक्ती असतील, हे बघा जाड असणं खरंच वाईट नाहीये, मी सारखं सारखं म्हणते, पण जर कोणी असे जाड व्यक्ती असेल, त्यांना बारीक व्हायची इच्छा असेल तर नक्कीच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील याचा फायदा होईल. तर आतापर्यंत भरपूर व्हिडिओ मी तुम्हाला वेट लॉसबद्दलचे तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे, अपलोड केलेले आहेत. मी तुमच्याशी diet plan शेअर करते आणि मी खरं प्रामाणिकपणे सांगते की मला तुमच्यापासून काहीच लपवून नाही ठेवायचं. जेवढं मला माहिती आहे डाएटबद्दल तेवढं मला सगळं तुम्हाला सांगायचं आहे. तुम्हाला एक्सरसाइज देखील शिकवायच्या आहेत. लवकरच मी एक्सरसाइजचा व्हिडिओसुद्धा अपलोड करणार आहे. पण मी तुम्हाला एवढंच सांगते की मी तुम्हाला खरं सांगते, मी हे व्हिडिओ जे बनवते ना वेट लॉसचे, हे माझ्या अनुभवातून आलेले व्हिडिओ आहेत. मी त्यासाठी रात्र रात्र झोपत नव्हते. मी खूप अभ्यास केला याच्यावर की कसं आपल्याला वजन कमी करता येईल. मी 2-3 diet plan बनवले, ते फसले देखील, पण मी जो हा diet plan बनवला तो फसला नाही, तो माझ्यावर वर्क झाला आणि तो वर्क झाल्यामुळे मी 15 किलो माझ्या शरीरातलं वजन कमी केलं, तर तसं तुमचंही वजन कमी होईल आणि इतरांचंही वजन कमी होईल. या व्हिडिओमुळे सगळ्यांना फायदा होईल. हे करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि सगळ्यांना त्याचा फायदा होईल. आतापर्यंत तुमच्यासोबत मी अनेक माझे व्हिडिओ शेअर केलेले आहेत वेट लॉसचे आणि अजूनही वेट लॉसचे व्हिडिओ शेअर करणार आहे मी. वेगवेगळ्या रेसिपीज, एक्सरसाइज हे सगळं तुमच्यासाठी मोफत असणार आहे. जसे माझे हे व्हिडिओ आणि माझं diet plan मोफत आहे ना, तसंच लाईक आणि शेअर आणि कमेंटसुद्धा मोफत आहेत, सबस्क्राईब करणंसुद्धा मोफत आहे. तर नक्की तुम्ही एक लाईक करा, लाईकचा मस्त पाऊस पडू दे आणि सबस्क्राईबचा सुद्धा मस्त पाऊस पडू दे. तर बघूयात आज तुमचे लाईक जास्त होतात की माझे व्ह्यूज जास्त होतात. नक्कीच व्हिडिओ लाईक करा, बघूयात तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे. माझं तर तुमच्यावर खूप प्रेम आहे म्हणून मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघूयात आज तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे. नक्कीच लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा आणि बाजूची बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकेन तर सगळ्यात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि अजून एक सांगते, आपले आता लवकरच 80,000 सबस्क्रायबर होणार आहेत, तर मला मदत करा की आपले 1 लाख सबस्क्रायबर झाले पाहिजेत. यासाठी तुम्ही देखील प्रयत्न करा. ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत चॅनल सबस्क्राईब अजूनही केलं नसेल, जे फक्त माझे व्ह्युअर्स असतील, तर प्लीज एक सबस्क्राईब करा ना या ताईसाठी. मग ज्या दिवशी 1 लाख सबस्क्रायबर होतील ना आणि सिल्वर प्ले बटन जेव्हा आपल्या चॅनलला मिळेल ना, तर खरं सांगते तो अवॉर्ड माझा एकटीचा नसणार आहे, तो तुमचा देखील अवॉर्ड असणार आहे. कारण या जर्नीमध्ये तुम्ही सुद्धा माझ्यासोबत आहात, तुम्ही सुद्धा छान छान weight loss करत आहात. तर तो अवॉर्ड आपल्याला मिळण्यासाठी, ते सिल्वर प्ले बटन आपल्याला मिळण्यासाठी आपले 1 लाख सबस्क्रायबर झाले पाहिजेत. तर प्लीज सर्वांना मी विनंती करते, तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. कारण जेव्हा सिल्वर प्ले बटन येणार आहे ना, तर ते मी सरळ अक्कलकोटला घेऊन जाणार आहे आपल्या स्वामींना दाखवायला. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. जाता जाता मी इतकंच सांगेन, खूप खूप सुखी राहा, निरोगी राहा, आनंदी राहा आणि राहा तुम्ही कुशल. आणि पाहत राहा तुमचं, आमचं आणि सगळ्यांचं लाडकं असं चॅनल Tumchyasathi Special. आणि तुम्हाला अजून एक सांगते, सगळ्यांना तुम्हाला निरोगी आयुष्य लाभू दे, उदंड आयुष्य लाभू दे, हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.